नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमचे क्रीडा शिक्षक सुशांत विलास सूर्यवंशी यांची एकोणीस वर्ष मुले महाराष्ट्र संघाच्या राष्ट्रीय नेटबॉल क्रीडा मार्गदर्शकपदी निवड करण्यात आली आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य व एस जी एफ आय यांच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या राष्ट्रीय शालेय नेटबॉल क्रीडा स्पर्धा पूर्व प्रशिक्षण शिबिर सातारा येथे दिनांक एकोणीस ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार असून हरियाणा रेवारी येथे दिनांक सव्वीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहेत. सुशांत सूर्यवंशी हे सांगली स्पोर्ट्स फाउंडेशनचे राष्ट्रीय खेळाडू व स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचे ॲथलेटिक कोच म्हणून गेली दहा वर्षे कार्यरत आहेत. त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रवीण लुंकड, सचिव एन जी कामत, प्राचार्य संगीता पागनीस, प्रशांत चव्हाण, सूरज स्पोर्ट्स अकॅडमी सचिव विनायक जोशी यांनी त्यांचे अभिनंदन केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.